संपूर्ण भारतासह जगाला हादरवणाऱ्या जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे हल्ल्यात अनेक 28 निरपराधांचा बळी गेला. यामध्ये भारतीय पर्यटकांसह काही विदेशी नागरिकांचाही समावेश होता. काश्मीरमधील हा गेल्या 6 वर्षातील सर्वात मोठा दहशतवादी हल्ला असून दहशतवाद्यांनी पर्यटकांना लक्ष्य केलं. पहलगाममधील मिनी स्वित्झर्लंड म्हणून ओळखल्या जाणाऱ्या बैसरन भागात मंगळवारी दुपारी सुमारे 6 अतिरेक्यांनी पर्यटकांवर हल्ला केला. त्यांचा धर्म विचारून गोळ्या झाडण्यात आल्याचा दावा प्रत्यक्षदर्शींनी केलाय. या हल्ल्यात अनेक जण गंभीर जखमीही झाले असून त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दरम्यान या हल्ल्याप्रकरणी महाराष्ट्रभरातून निषेध व्यक्त केला जात असून आज अंबरनाथच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात युवासेना आणि महिला आघाडीच्या वतीने पाकिस्तान विरोधात तीव्र निषेध आंदोलन करण्यात आले. पाकिस्तान मुर्दाबादच्या जोरदार घोषणा देत संतप्त युवासेना रस्त्यावर उतरले होते. या आंदोलनात युवासेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच महिला आघाडीच्या सदस्यांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. घटनेच्या पार्श्वभूमीवर संतप्त जनतेने एकजूट होऊन निषेध व्यक्त केलाय. देशाविरोधी कृत्यांचा निषेध करताना आंदोलकांनी सरकारकडे कठोर कारवाईची मागणी केली.
निषेध असो, निषेध असो. पाकिस्तानचा निषेध असो. मुर्दाबाद, मुर्दाबाद. दहशतवादी हल्ल्याचा.
काश्मीरमधल्या पहलगाममध्ये दहशतवाद्यांनी काल दुपारी भ्याड हल्ला केला. महाराष्ट्रातून, कर्नाटक, गुजरात इथून आले होते पर्यटक. त्यांच्यावर हा भ्याड गोळीबार केला आणि त्याच्यामध्ये आपल्या पर्यटक, 28 पर्यटक निर्दोष, त्यांची तिथे भ्रूण हत्या झाले. तर त्याच्याबद्दल आमचे सगळे शिवसेनेचे महिला आघाडी तसेच युवा आघाडी हे सगळे इथे जमा झालेले आहेत आणि पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणा देत आहेत. आणि जे आपले पर्यटक तिथे थांबलेले आहेत त्यांना लवकर न्याय मिळावा आणि त्या जे दहशतवाद आहे ते तात्काळ त्यांना कंठस्नान घालावं अशी आमची सगळ्यांची अपेक्षा आहे. अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद! निषेध असो, निषेध असो.
आम्ही मोदी साहेब आणि अमित साहेबांना सांगू इच्छितो की आपण जे रायफल आणि एवढे अत्याधुनिक हत्यारे आपण घेऊन ठेवलंय, त्या म्युझियम मध्ये जाण्यापेक्षा त्याचा तुम्ही उपयोग आज इथं करण्याची आज आपल्याला पाळी आलेली आहे. आज पाकिस्तानमध्ये घरून घुसून त्यांना मारण्याची आज कुठंतरी जनता, भारताची जनता आज पूर्णपणे रागात आहे की जे निष्पाप लोक आहेत त्यांना तुम्ही तिथं मारतायत आणि त्यांना तुम्ही धर्म विचारतायत की तू कुठल्या धर्मीचा आहे. जात विचारलं नाहीये. आपल्याला सर्वांना लक्षात घ्यायचं आहे, त्यांनी त्याची जात विचारलं नाहीये, त्यांना त्यांचा धर्म विचारलाय. अशा भडव्या लोकांना चौकात नांगरं करून मारायला पाहिजे. आज शिवसेना आणि बीजेपी सरकार भारत या केंद्र सरकारमध्ये आहेत. आज जे लोकांनी त्यांना निवडून दिलंय याचं कारण एक आहे की ते हिंदू रक्षक म्हणून निवडून दिलंय. जर हिंदुस्थानमध्ये हिंदू जर सुरक्षित नसेल तर मी केंद्र शासनाला सांगू इच्छितो की सगळ्यांना शस्त्र परवान्याची तुम्ही एक आम्हाला परवानगी द्या, जेणेकरून तुमचे लोक, पोलीस लोक, मिलिटरी येईसपर्यंत आम्ही आमचे हत्यार करून त्याला मारू शकतो. तर यामध्ये मी एवढंच सांगू इच्छितो सरकारला की लवकरात लवकर त्यांना घरात घुसून तुम्ही मारण्याची योजना करा.
तर पाकिस्तानमध्ये, जम्मू काश्मीरमध्ये जो निषेध हल्ला झालेला आहे, त्या भ्याड हल्ल्याचा आम्ही शिवसैनिक महिला आघाडी, युवा सेना, महिला आघाडी याच्यातर्फे आम्ही निषेध करीत आहोत. आणि जसे पर्यटकांना मारलं तसंच त्यांना चौकात उभं घालून सरकारने गोळ्या घालाव्यात, हीच आमची कळकळीची सरकारला विनंती आहे. आणि त्यांना तशाच प्रकारे मारहाण करून आमच्या म्हणजे जे गेलेत त्यांना न्याय मिळेल असं काम करावं.
Bureau report, Nyay Darbar, Ambernath.